नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीला महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या नेत्यांचे वेगवेगळे मतप्रवाह निर्माण झालेत. काही नेते जाणून बुजून वेगवेगळ्या भूमिका घेऊन आपले मतं मांडत आहेत. ज्या भूमिका घेतल्यामुळं कर्मचाऱ्यांच्या पदरात काहीच पडणार नाही त्या भूमिका घेऊन काही नेते पुढे चालत आहेत, तर काही नेते जाणून बुजून झोपीचं सोंग घेऊन वेगवेगळ्या भूमिका घेत आहेत. आता कृती समितीला चांगलं माहिती की पाच चार अडीच अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटी व राज्य सरकारप्रमाणे ह्या वेगवेगळ्या तीन मागण्या, पाच चार अडीचची, अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटीची, राज्य सरकारची, ही सर्व तीन मागण्या एका वेळेस मंजूर होणार नाहीत. परंतु कृती समिती ती भूमिका घेली. महाराजांना चांगलं माहिती, आपण मागचे वर्ष झालं, दोन वर्ष झालं किंवा सहा महिने झालं, रात्रंदिवस सातव्या वेतन आयोगासाठी वेगवेगळ्या ठिकाणी उपोषण करत आहोत, परंतु सातवा वेतन आयोग मिळाला नाही. एवढे वर्ष दोन वर्ष झालं सातवा वेतन आयोग मिळाला नाही. राहिलेल्या चाळीस दिवसामध्ये किंवा पन्नास दिवसामध्ये सातवा वेतन आयोग कुठल्या नियमाने मिळणार आहे? सातवा वेतन आयोग हा राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला आणि केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्याला मिळू शकतो, परंतु महामंडळाला ही आजच्या तारखेपर्यंत, आज अठ्ठावीस जुलैपर्यंत करार पद्धती लागू मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात जर एखादं नेतृत्व आपल्या हट्टी हट्टीपणामुळं वेगळी भूमिका घेत असेल किंवा काही लोक झोपीचे सोंग घेऊन परत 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 पाच चार अडीच आणि अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटीच्या मागण्या करत असतील तर या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे मित्रांनो. आता पडळकर साहेब, पडळकर साहेबाची मागणी ठोस आहे, परंतु ते एक पक्षाचे आमदार आहेत, त्यांना पक्षाच्या भूमिकेच्या बाजूला जाता येत नाही. त्यांना विधानसभेच्या किंवा विधान परिषदेच्या सभागृहामध्ये ठोस भूमिका मांडणं गरजेचं होतं, परंतु अधिवेशनामध्ये पडळकर साहेबांनी कुठलीही एस टी कर्मचाऱ्याबाबतीत ठोस भूमिका मांडली नाही किंवा सदाभाऊंनी सुद्धा विधान परिषदेमध्ये ठोस भूमिका मांडली. हे दोन नेते सुद्धा आमदार असून सुद्धा ठोस भूमिका घेत नाहीत. जे सदावर्ते वेगवेगळ्या भूमिका घेऊन आझाद मैदानामध्ये नाटकं करत होते ते आज त्यांच्या पक्षाचं सरकार असताना किंवा ते ज्यांना श्रद्धेय मानतात त्यांचं सरकार असताना ठोस भूमिका घेत नाहीत. त्यामुळे कामगार बांधवांनो, या नेत्यांचा पण विचार करणं गरजेचं आहे, या नेत्यांच्या भूमिकेचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. कुठंतरी आपल्या हातात फक्त या गोष्टीचा विचार करण्यासाठी पंधरा दिवस आहेत. या पंधरा ऑगस्टच्या आधी आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये ठोस भूमिका कोणाची हे विचारात घेणं गरजेचं आहे, त्या दृष्टीनं पाऊल उचलणं गरजेचं आहे.
ठोस भूमिका का घ्या म्हणतो? कारण आपण जी मागणी मागतो ती रास्त मागणी मित्रांनो. आपल्याला ज्या पद्धतीनं कर्मचाऱ्याला समाधानकारक मिळू शकतं त्या पद्धतीनं जाणं गरजेचं आहे मित्रांनो. मी मित्रांनो काही गोष्टी आपल्याला का समजून सांगणार आहे, हे जे दोन हजार दोन पासून एसटीत लागलेले कर्मचारी या लोकांना मागच्या पाच हजार चार हजार अडीच हजारामध्ये मला सांगा आता, किंवा हे दोन पॉईंट सत्तावन्न मध्ये हे जे दोन हजार सोळाला रावते साहेबांनी पगारवाढ केली, या पगारवाढीत सर्वच कर्मचारी एस टी मध्ये जेवढे जेवढे कर्मचारी त्यांना समाधान पगारवाढ झालेली. या पगारवाढीमध्ये सर्वांना समाधानकारक पगारवाढ झालेली आहे. या पगारवाढीमध्ये कोणावर अन्याय झाला का? नाही झाला. या दोन हजार सोळा मध्ये दोन हजार एकवीस मध्ये जास्तीचं अंतर नाहीये भावांनो, मोजकं अंतर आहे. परंतु या टायमाला आपल्या गाडीनं स्टार्ट घेतलेला आणि योग्य दिशेनं चालायला सुरुवात झाली. त्यानंतर सुद्धा दोन हजार दोन हजार एकवीस बावीस ला दोन हजार एकवीस बावीस ला सुद्धा आपल्या एस टी कर्मचाऱ्यांना जे हे दोन टप्पे आहेत ह्या दोन टप्प्यातल्या कर्मचाऱ्यांना समाधानकारक पगारवाढ झाली. अन्याय झालाय, या सिनियर लोकांवर अन्याय झालाय, मला मान्य आहे. अडीच हजार ज्यांना मिळाले त्यांच्यावर अन्याय झालाय किंवा थोडाफार अन्याय या सुद्धा लोकांवर झालाय, या सुद्धा लोकांवर थोडाफार अन्याय झालाय. परंतु त्या गोष्टीमध्ये आज जर गुरफटत बसलो, ह्या पाच चार अडीचचा विषय पुढे घेऊन जर यांचा अन्याय दूर करण्याचा प्रयत्न केला किंवा यांच्यावर थोडाफार झालेला अन्याय दूर करण्याचा प्रयत्न केला तर आज पुन्हा मोठं राजकारण होऊन यांच्यावर आणि यांच्यावर अन्याय होणार आहे. या गोष्टीमध्ये गुरफटून बसलो तर या अडीच हजाराला राज्य सरकार आपल्याला अडीच हजार देऊ शकतं. हे अडीच हजार जर आपल्याला दिले हे बरोबर करू शकतं किंवा ह्या जे कर्मचाऱ्यांना पाच हजार अजून करण्यासाठी एक हजार देऊ शकतं, परंतु हे एवढंच मिळणार आहे. ह्या कर्मचाऱ्यांना एक रुपया सुद्धा मिळू शकणार नाही मित्रांनो. हे जे कर्मचारी या डिव्हायडेशन करून मागच्या काळात ज्येष्ठावर अन्याय झाला, आता ज्युनियरवर अन्याय होणार आहे. ज्युनियरवर ह्या पूर्ण घटकावर अन्याय होणार. यांना एक हजार मिळालं म्हणजे भलतं सलतं नाही, ज्यांना पाच हजार मिळालं तर त्यांना काहीच मिळणार नाही. त्यामुळे मित्रांनो आता एकच विचार करणं गरजेचं आहे. या घटकावर अन्याय झाला, ह्याच्यातले निम्मे पन्नास साठ टक्के लोक, याच्यातले पन्नास टक्के लोक आज रिटायर झाले. त्याच्यामुळे ही जी टप्पा आहे ही पाच हजार आणि चार हजार वाढलेला टप्पा आहे. म्हणजे दोन हजार दोन पासून पुढं दोन हजार दोन पासून पुढे एसटीत लागलेल्या कर्मचाऱ्याची सर्व्हिस जास्त आहे. तेव्हा मग दोन हजार दोन असेल, दोन हजार नऊ असेल किंवा अकरा असेल, बारा असेल, पंधरा असेल, एकोणीस पर्यंतचे एकोणीस पर्यंतच्या कर्मचाऱ्यांना माझं एक सांगणं आहे, या ज्या टप्प्यात सुद्धा आपल्या पगारी दोन पॉईंट सत्तावन्न व्यवस्थित वाढलेल्या आहेत. ह्या टप्प्यात सुद्धा दोन हजार एकवीस बावीस ला सुद्धा पाच हजार चार हजार चार हजार म्हणजे हे जे ज्यांचे त्यांचे पाच हजार वाढलेत यांना बेचाळीस टक्क्यानं पगारवाढ झाली आहे. आणि हे जे वाढलेत यांना माझ्या मते कमीत कमी पस्तीस ते तीस टक्क्याजवळ पगारवाढ झाली आहे.
त्याच्यामुळं किंवा सातवा वेतन आयोग मिळवून घेण्यासाठी खूप कायद्याची प्रोसेस आहे. त्या कायद्याच्या प्रोसेसमधून जाता जाता आपल्याला चाळीस दिवसामध्ये सातवा वेतन आयोग मिळणार नाही. जर राज्य सरकारने एखादी कमिटी स्थापन केली तर पुन्हा त्या गोष्टी खूप लांबणीवर पडणार. एकदा निवडणुका होऊन गेल्या, येणारं सरकार कुठलंही असलं तरी आपल्याला तात्काळ विचार करणार नाही. त्याच्यामुळं या विधानसभेच्या निवडणुका लागण्याच्या अगोदर जे काही पदरात पाडून घ्यायचंय, आता पहिल्या टप्प्यात आपल्याला किती किती वर्षाला दोन हजार सोळा ते सतरा दोन पॉईंट सत्तावन्न समाधानकारक झाले. या काळात जे रावते साहेबाच्या काळात पगारवाढ झाली समाधानकारक झाली. परब साहेबाच्या काळात कामगार संघटना किंवा त्यांची जी कृती समिती, त्यावेळेस सुद्धा कृती समिती होती, दोन हजार एकवीस बावीस ला कृती समिती होती, ती जर शांत राहिली नसती, ती जर बग्याची भूमिका घेत बसली नसती तर ही सुद्धा अशी विसंगती होऊन पगारवाढ झाली नसती. त्यावेळेस त्यांचं सरकार होतं, रेडकर साहेबाचं, संदीप भाऊचं किंवा मुकेश तिगोटे साहेबाचं सरकार होतं यांच्या काळात. यांनी सरकारकडे जाऊन ठोस भूमिका घ्यायला पाहिजे होती. ठोस भूमिका ठोस भूमिका जर यांनी घेतली असती तर ही सुद्धा विसंगती होऊन पगारवाढ झाली नसती. या गोष्टीला जबाबदार त्या काळात नेतृत्व करणाऱ्या संघटनाच आहेत. आज त्या संघटना पुन्हा राजकारण करण्यासाठी, त्यावेळेस ज्येष्ठावर अन्याय होताना बघितलं, आज अन्याय करण्याचा, ज्युनियरवर अन्याय करण्याचा प्रयत्न करतायत. भावांनो, ह्यांचा जो अन्याय दूर करण्यासाठी आपण एक फॉर्म्युला आहे. आपल्याला जर समजा दोन हजार चोवीस पंचवीस ला जर पस्तीस प्लस सहा असे एक्केचाळीस टक्के मागणी केली, आपण मी मागणी करतोय ना ही पस्तीस प्लस सहा या ह्या पस्तीस प्लस सहा ह्या करार पद्धतीच्या माध्यमातून जर मागणी केली तर कोणावरही अन्याय होणार नाही. जर समजा माझं बेसिक वीस हजार रुपये असेल, माझं बेसिक वीस हजार रुपये असेल तर वीस हजार ज्यांचं बेसिक आहे त्यांना सरळ सरळ पाच हजार रुपये वाढणार आहेत भावांनो. ज्यांचं वीस हजार बेसिक आहे, ज्यांचं वीस हजार रुपये बेसिक आहे त्यांना माझ्या मते पंचवीस टक्के जरी पगारवाढ झाली आपल्याला, पंचवीस टक्क्यांना जरी पगारवाढ झाली मित्रांनो, इथं पंचवीस टक्के पंचवीस टक्क्यांना जरी पगारवाढ झाली, ज्यांचं वीस हजार रुपये बेसिक आहे त्यांना पाच हजार रुपये वाढू शकतात आणि ज्यांचं तीस हजार रुपये बेसिक आहे त्यांना साडेसात हजार रुपये वाढू शकतात. याच्यात याच्यात जे काही सिनियर लोक आहेत यांना अडीच हजार रुपये जी कामगार संघटना किंवा कृती समिती द्यायची म्हणती त्यांना आपल्या टक्केवारीनं पंचवीस टक्के जरी पंचवीस टक्के जरी पगारवाढ झाली, आपल्या मागणीप्रमाणे पंचवीस टक्के जरी पगारवाढ झाली तरी तीस हजार बेसिक असणाऱ्यांना साडेसात हजार वाढायले. तर मित्रांनो या गोष्टीमध्ये काय अन्याय होणार आहे मला सांगा. पंचवीस हजार रुपये वीस हजार रुपये ज्यांचं बेसिक आहे त्यांना पाच हजार वाढायले, ज्यांचं तीस हजार बेसिक आहे त्यांना साडेसात हजार रुपये वाढायले. आणि जर समजा कोणाचं चाळीस हजार रुपये बेसिक असेल त्या लोकांना क्लिअर क्लिअर दहा हजार रुपये बेसिक मध्ये वाढायलेत. किती? दहा हजार रुपये. हे लक्षात ठेवा, ह्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. जे ज्येष्ठावर अन्याय झालेत मागच्या काळामध्ये जे ज्येष्ठावर मागच्या काळामध्ये अन्याय झालेत म्हणतात ते अन्याय दूर करण्यासाठी हे जे पाच चार अडीच मध्ये यांच्यावर अन्याय झालेत ना, यांच्यावर अन्याय दूर करण्यासाठी आपल्याकडं फॉर्म्युला आहे. आपण जी मागणी मागतोय या मागणीमध्ये ज्येष्ठावरचे अन्याय दूर होणार आहेत. आपण पस्तीस प्लस सहा हे जे एक्केचाळीस टक्के मागतोय हे करार पद्धतीच्या माध्यमातून मागतोय. करार पद्धतीच्या माध्यमातून जर आपल्याला पस्तीस प्लस सहा एक्केचाळीस टक्के मागितलं आणि आपल्याला पंचवीस टक्के जरी सरकारनं दिलं, पंचवीस टक्के दिलं किंवा पंचवीस टक्के मिळवून घेतलं, ज्यांचे आज वीस हजार बेसिक आहेत त्यांना पाच हजार बेसिक मध्ये वाढू शकतंय. डीए वगैरे लागून साडेसात हजाराकडे जातंय, घरभाडं वाढून त्याच्या आठ हजाराकडे जातंय, ओव्हर टाइम जर वाढला तर ओव्हर टाइमाचा दहा हजाराकडे जाऊ शकतंय. मित्रांनो, या गोष्टीचा विचार करा. हे जे लोक आहेत तीस हजार वाले बेसिक वाले यांचा साडेसात हजार रुपये पगार वाढू शकतो, बारा हजार जवळजवळ त्यांचा डीएसआय फरक वाढू शकतो, तेरा हजार जवळजवळ घरभाडं किंवा ओव्हर टाइम बिर टाइम केला तर ते तेरा चौदा. आणि हे सुद्धा लोक, या लोकांचा डीएसआय पंधरा हजाराकडे पगार वाढू शकतो. आणि जर समजा ओव्हर टाइम असेल किंवा घरभाडं असेल याच्या सतरा अठरा वीसच्या घरात हे लोक सतरा अठरा पर्यंत सरळ मिनिमम जाऊ शकतात. त्याच्यामुळं जे ज्येष्ठावर अन्याय झालाय हे ज्येष्ठावरचा अन्याय दूर करण्यासाठी आपल्याकडे जे फॉर्म्युला आहे ह्या फॉर्म्युल्यानं चालणं गरजेचं आहे. आपण जे सांगतोय ही पद्धत कोणावर अन्यायकारक नाही या भावांनो, विचार करणं गरजेचं आहे. आज सातवा वेतन आयोग, वेतन आयोग, वेतन आयोग, वेतन आयोग येणाऱ्या येणाऱ्या चाळीस पन्नास दिवसामध्ये कसा शक्य नाही भावांनो. वेतन आयोग जर आपल्याला मिळवायचा असेल तर खूप मोठी प्रोसेस आहे. वेतन आयोगासाठी खूप मोठी प्रोसेस आहे. वेतन आयोग मिळवायचा म्हणलं सहजासहजी शक्य नाही. आज जर आपण आत्मचिंतन नाही केलं, आज जर आपण जागृत नाही झालो तर या गोष्टी मिळणार नाहीत भावांनो. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपापल्या ग्रुपच्या आपापल्या डेपोच्या ग्रुपवर टाका मित्रांनो, आपापल्या स्टेटसला ठेवा. गरज आहे ह्या गोष्टी सर्वांना कळणं गरजेचं आहे. जे ज्येष्ठावर अन्याय झाला म्हणतात, अडीच हजार रुपये ज्यांच्यावर अन्याय झाला म्हणतात त्या अडीच हजार रुपये अन्याय ज्यांच्यावर झाला यांचे आज आपल्याला सांगायचं झालं म्हणजे तीस हजार ज्यांचं बेसिक आहे त्यांना तीस हजार रुपये ज्यांचं बेसिक आहे त्यांना आपल्या माध्यमातून साडेसात हजार रुपये बेसिक मध्ये वाढू शकतात. आणि ज्यांचं चाळीस हजार रुपये बेसिक आहे त्यांना आपल्या माध्यमातून दहा हजार रुपये बेसिक मध्ये वाढू शकतात. या गोष्टी आत्मचिंतन करा. ज्यांच्यावर महागा अन्याय झालाय त्यांना सुद्धा त्यांच्या बेसिक मध्ये त्यांच्या पगारमध्ये वाढ होऊ शकते. मित्रांनो, या लोकांचे बेसिक कमीत कमी तीस हजार किंवा चाळीस हजार आहेत. या लोकांवर महागा अन्याय झालाय मला मान्य आहे, परंतु त्याला सुधारण्यासाठी योग्य पद्धत म्हणजे ही या दोन हजार चोवीस पंचवीस ला पस्तीस प्लस सहा एक्केचाळीस टक्के जर मागितलं आणि ह्याच्यातून राज्य सरकारनं पंचवीस टक्के जर दिलं, पंचवीस टक्के राज्य सरकारनं दिल्याच्या नंतर वीस हजार बेसिकला पाच हजार, तीस हजार बेसिकला साडेसात हजार आणि चाळीस हजार बेसिकला दहा हजार. मधले जे बेसिक आहेत लमसम मध्ये त्यांचा सुद्धा पगारवाढ होऊ शकतो. मी ठोक ठोक सांगितलंय. त्याच्यामुळे सिनियर लोकांनी जर अडीच हजाराच्या नादी लागण्यापेक्षा तुमचं बेसिक तीस हजार असेल तर साडेसात हजार रुपये घ्या ना.
कशाला तुम्ही तुमचं नुकसान करून घेता हो? ही जे मुद्दे आहेत ना, हे मुद्दे कामगार संघटनेला गोलमाल करून पाच चार अडीच इकडं, अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास इकडं आणि राज्य सरकारप्रमाणे इकडं, हे गोलमाल करून कामगार संघटना मागायली किंवा कृती समिती मागायली, त्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. आज कोणाची भूमिका योग्य या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, त्याच हा जो व्हिडिओ आहे महाराष्ट्रातील सर्व एस टी कर्मचाऱ्याच्या सर्व डेपो डेपोच्या ग्रुपवर जाऊ द्या, जास्तीत जास्त व्हिडिओ फॉरवर्ड करा. हा व्हिडिओ जर कोणाला ग्रुपवर टाकायला अडचण येत असेल, कोणी टाकू देत नसेल, स्वतःच्या स्टेटसला ठेवा. स्वतःच्या स्टेटसला ठेवायला काय अडचण? या या व्हिडिओची लिंक स्वतःच्या स्टेटसला जास्तीत जास्त जे काही कर्मचारी आहेत यांनी जागृत व्हा. येणाऱ्या आठ दहा दिवसात आपल्याला महाराष्ट्र हलवून ठेवायचा आहे आणि महाराष्ट्रामध्ये दहा ते बारा मिटिंग घ्यायच्या आहेत. कारण हे सांगणं गरजेचं आहे कर्मचाऱ्यांना. आज आपल्याला मिळवून घ्यायचं असेल तर सरळ आणि साध्या आणि सोप्या पद्धतीनं मिळवून घेणं गरजेचं आहे. जर आपल्या हातातून हे आठ दहा दिवस गेले तर आपल्या हातात काहीच लागणार नाही. कृती समिती हातानं झोपीचं सोंग गेली. ठोस भूमिका कृती समितीने घेतली तर आपण सुद्धा कृती समिती सोबत आहे. राज्य सरकारप्रमाणे मागितलं आपण सोबत आहे. मित्रांनो, येणाऱ्या पंधरा दिवसात आपल्याला ठोस भूमिका कोणाची ही समजून घेणं गरजेचं आहे. कृती समिती काय मागायली, कृती समिती वेगवेगळ्या मार्गाने राज्य सरकारप्रमाणे मागणी करायला लागली, वेगवेगळ्या मार्गाने अठ्ठेचाळीस एकोणपन्नास कोटी मागायली, वेगवेगळ्या मार्गाने ह्या पाच ह्या पाच चार अडीच मागायला लागली. ह्या ज्या तीन भूमिका आहेत कृती समितीच्या, ह्या तीन भूमिका गोलमाल करणाऱ्या भूमिका आहेत. ह्या गोलमाल करणाऱ्या भूमिका म्हणजे अशा ठोस भूमिका कोणती, राज्य सरकार कोणत्या मागणीप्रमाणे देणार, आणि ह्या तीन तीन मागण्या करायची काय? राज्य सरकारप्रमाणे मागायचं असेल तर त्याच्यात सर्वच आलं ना. हे पाच चार अडीच आणि अठ्ठेचाळीस एकोणपन्नास याची गरज नाही, या गोष्टीची गरज नाही. परंतु कृती समिती आपल्याला गोलमाल करायची, राज्य सरकारप्रमाणे मागायचं आणि पाच चार अडीच मिळवून घ्यायचं. त्याच्यामध्ये नवीन कर्मचाऱ्याचं नुकसान आहे. जे दोन हजार दोन हजार दोन पासून पुढे लागलेले कर्मचारी इथं यांना यांचं नुकसान होणार. ज्यांना पाच चार अडीच मध्ये चार हजार आणि पाच हजार मिळाल त्यांचं सर्रास नुकसान आहे. आणि ही जी गोष्ट आहे, याच्यात काहीच मिळणार नाही, काहीच. कारण अठ्ठेचाळीस एकोणपन्नास कोटीचा सहा सात वर्ष झाला विषय सतत पुढे आणतात. आणि राहिला प्रश्न महाराज आणि सदावर्ते साहेबांचा, हे जे सातवा वेतन आयोग मागतात, सातवा वेतन आयोग मागतात. आता वेतन आयोगासाठी यांना सदावर्तेला दोन वर्ष अडीच वर्ष त्यांचं सरकार आहे, महाराजांना सुद्धा मागे एक दोन वर्ष संघर्ष करतील. इतके दिवस सातवा वेतन आयोग मिळाला नाही, निवडणुकीच्या तोंडावर सातवा वेतन आयोग सातवा वेतन करायचं. याच दोन लोकांनी याच दोन लोकांनी माग आपल्यासोबत राजकारण केलं, खोटं बोलले, भूलतापा दिल्या, ज्या नको त्या गोष्टी केल्या, गुलाल उधळला. यांनी गुलाल उधळला, यांच्या बाजूला हे होते. सर्रास गुलाल उधळण्यामध्ये, खोटं बोलण्यामध्ये आणि भूलतापा देण्यामध्ये हे लोक माहीर आहेत. या लोकांच्या परत झाशात झाला सातवा वेतन आयोग मिळणार नाही भावांनो. सातवा वेतन आयोग मिळवण्यासाठी खूप मोठी प्रोसेस आहे. राहिलेल्या तीस चाळीस दिवसात किंवा पन्नास दिवसात हे शक्य नाहीये. आणि सेवा शक्तीवाले राज्य सरकारप्रमाणे मागतात, पण यांना पण ह्यांच्या नेत्यांनी सभागृहात सुद्धा ठोस भूमिका मांडली नाही आणि आज सुद्धा अजून एवढे दिवस झाले त्यांचं दोन वर्ष सरकार, यांचं सुद्धा दोन वर्ष अडीच वर्ष झालं सरकार आहे, तरी सुद्धा यांनी यांच्या नेत्याकडे ठोस भूमिका मांडून पगारवाढ मागणी करून घेतलेली नाही. वेळोवेळी कुठंतरी दिखावा करण्यासाठी भूमिका घ्यायच्या. जर सेवा शक्तीला कर्मचाऱ्याला काही मिळवून द्यायचं असेल तर माझ्यासारखा माणूस सुद्धा सत्ताधारी लोकांचाच का, काम करतो ना. मी धनंजय मुंडे साहेबाचं काम करतो म्हणजे सेवा शक्तीवाले पडळकर साहेबाचं सदाभाऊचं काम करतात. यांनी तरी एकत्रित येऊन काम करण्याचा विचार केला पाहिजे, परंतु हे सुद्धा श्रेयासाठी कोणालाही जवळ घ्यायला तयार नाहीत. त्याच्यामुळे मित्रांनो या लोकांना श्रेयाचं पडलंय, महाराजांना आणि सदावर्तेला वेतन आयोगाचं पडलंय. वेतन आयोग राहिलेल्या चाळीस पन्नास दिवसात शक्य नाही, ह्या चाळीस पन्नास दिवस नाही शक्य नाही, चाळीस पन्नास दिवसात. सेवा शक्तीवाले दोन वर्ष झालं सरकार असून सुद्धा काही मिळवून देऊ शकले नाहीत. या अधिवेशनात सुद्धा ठोस भूमिका मांडू शकले नाहीत पडळकर साहेब. त्याच्यामुळे ह्यांची सुद्धा भूमिका कुचकामी या. आणि राहिला प्रश्न या लोकांचाही गोलमाल करा. त्याच्यामुळे मित्रांनो जर आपण मागणी मागत असलेली मागणी ही करार पद्धतीने आणि आजच्या तारखेपर्यंत करार पद्धती लागू या करार पद्धती लागू आहे. आता ही करार पद्धती चुकीची नाही, जे करार पद्धतीने आपल्याला मिळवून देत होते ते ताटे साहेब असतील किंवा कोण असेल ते नेते चुकीचे होते. मित्रांनो ही करार पद्धती चुकीची नाही. या खरं सांगायचं झालं तर मागच्या काळातलं तुम्हाला एक उदाहरण सांगतो. दोन हजार दोन हजार मित्रांनो सहा पासून दोन हजार जे सहा या दोन हजार सहा ते दोन हजार सोळा मध्ये जे वेतन वेतन आयोग मिळाला हे किती टक्क्यांनी मिळाला? बत्तीस टक्क्यांनी मिळाला मित्रांनो. किती? दोन हजार सहा ते सोळा. आणि जे दोन हजार सोळा दोन हजार सोळा ते जे सव्वीस ला वेतन आयोग मिळालाय हे चोवीस टक्क्याने मिळालाय. किती? चोवीस टक्क्यानं, फक्त चोवीस टक्क्यानं वेतन आयोग मिळालेला आहे. ह्या चोवीस टक्के आणि हे वरचे बत्तीस टक्के असे फक्त वीस वर्षात राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला छप्पन टक्के मिळालेत. किती? राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला वेतन आयोगाप्रमाणे सहा ते सोळा बत्तीस टक्के आणि सोळा ते सव्वीस चोवीस टक्के असा वेतन आयोग मिळालेला आहे. हे एकूण छप्पन टक्के मिळाले वीस वर्षात. मित्रांनो या वीस वर्षात कमी अधिक आपले पाच करार होऊ शकतात. आपले जर पंधरा टक्क्यानं पाच जरी करार झाले, पंधरा टक्क्यानं पाच जरी करार झाले तरी पंच्याहत्तर टक्के आपल्याला करार पद्धतीने मिळू शकतं. जे राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला वीस वर्षात फक्त छप्पन टक्के मिळालं ते आपल्याला जर समाधानकारक करार केले पंधरा टक्क्यानं, पंधरा टक्क्यानं जरी आपण करार करून घेतले तरी पाच करार वीस वर्षात होऊ शकतात, आपल्याला पंच्याहत्तर टक्के मिळू शकतं. म्हणजे छप्पन टक्के कुठं आणि पंच्याहत्तर टक्के कुठं, म्हणजे जवळजवळ एकोणीस वीस टक्के जास्त मिळू शकतं. हे जे करार करणारे लोक आहेत ना, हे करार करणारे हे ताटे साहेब असतील किंवा अजून कुणी असेल, हे करार करणारे नेते बदलणं गरजेचं आहे. आपल्याला करार पद्धती बदलणं गरजेचं नाही. करार पद्धती करार पद्धती चुकीची नाहीये, करार पद्धती चुकीची नाहीये. मित्रांनो, आपल्याला या करार पद्धतीचे नेते बदलणं गरजेचं आहे, बदलणं गरजेचं आहे. ही करार पद्धती चूक, करार पद्धतीनं विद्युत महामंडळ एकोणीस एकोणीस टक्के आता मिळू शकतंय. त्याच करार पद्धतीने विद्युत महामंडळाच्या पगारी समाधानकारक आहे. त्याच्यामुळे विचार करा भावांनो आणि येणाऱ्या काळात एकत्रित या. भावांनो, हा जो पूर्ण व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ ज्यांना ज्यांना ग्रुपवर टाकणं शक्य होते आपापल्या डेपोच्या ग्रुपवर टाका आणि ज्यांना ग्रुपवर कोणी टाकू देत नसेल किंवा विरोध करत असेल तर आपापल्या स्टेटसला ठेवा. बिनधास्तपणे आपली भूमिका कर्मचाऱ्याला कळू द्या, कारण भूमिका कळवल्याशिवाय योग्य मार्ग कळणार नाही आणि योग्य मार्गाने गेल्याशिवाय पगारवाढ होणार नाही. योग्य मार्गाने जाणं गरजेचं आहे. हे जे लोक आहेत हे भरकटल्यासारखं भ्रमित करून लोकांना गोलमाल करत आहेत. हे लोक नको ते मागत आहेत. हे लोक योग्य पद्धतीने मागणी यांची. मी पडळकर साहेबाला किंवा सेवा शक्तीवाल्याला नाव ठेवत नाही, फक्त त्यांची भूमिका ठोस का नाही? तुमचं सरकार आहे, तुम्ही आमदार आहे, तुम्ही सभागृहात ठोस भूमिका मांडा, तुमच्या नेत्यापाशी ठोस भूमिका मांडा किंवा तुमच्या विचाराचे किंवा तुमच्या सत्ताधारी लोकांसोबत जे काम करतात त्या लोकांना घेऊन सोबत काम करा. कुठंतरी तुमची ताकद आणि त्यांची ताकद एकत्र येईल. परंतु तशी भूमिका नाही. सेवा शक्तीवाले सत्ताधारी माणसाचंच काम करतात आणि मी सुद्धा सत्तेतील मंत्री महोदयांच्या नेतृत्वाखालीच काम करतो मित्रांनो. त्यामुळे या लोकांनी का ठोस भूमिका घेतली नाही हे मला म्हणायचंय. आपण जे काय मागतोय ही करार पद्धतीने योग्य आहे आणि याच्यात कोणावरही अन्याय होणार नाही, ज्येष्ठावर होणार नाही, ज्युनियरवर होणार नाही, सिनियरवर होणार नाही, कोणावरच अन्याय होणार नाही. आपण एक्केचाळीस टक्क्यामध्ये कमी अधिक तीस टक्के जरी मिळवलं तरी आपल्याला समाधानकारक पगार होऊ शकते. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, हा व्हिडिओ शक्य झाला तर जास्तीत जास्त महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचवा. या ठिकाणी एवढंच बोलून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.